नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना येळ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळे शेतकरीच आहोत, शेतीचं अन्न तरी खातो, तर आम्ही तर शेतकरीच आहोत. तर बघू शकता आंबील करणार आहोत येळवशीसाठी. तर इथे दही घेतलेलं आहे, कितीही दही घेऊ शकता आपल्या अंदाज, त्याचं काही नाही, भरपूर घ्यायचं दही आणि त्याच्यामध्ये टाकायचं ज्वारीचं पीठ. तर आई काही की सध्याचं सध्या आंबील करणार आहे, म्हणजे आंबू लावून आंबील करणार नाही, त्याच्यानं शरीर आपले वात ते नाही ते वात होती आहे, म्हणून त्याच्यामध्ये आई काही की आंबू लावणार नाही, तवाच्या तवा आंबील करणार, म्हणून अशी आंबील दाखवणार आहे आई आज तुम्हाला. हे बघा ज्वारीचं पीठ, असं इतकं ज्वारीचं पीठ भरपूर प्रमाणात करणार आहे आई. आणि असं घेतलेलं आहे आता दही आणि ज्वारीचं पीठ. इकडे दाखवते तुम्हाला. इथं बघा पाण्याला आदन ठेवलेलं आहे आईनं स्टीलच्या पातेल्यामध्ये. स्टीलचंच पातेलं घ्या तुम्ही आंबील करण्यासाठी. 2 जग असेल काय पाणी?
हाय, दोन जग.
हां, 2 जग आहे म्हण पाणी. बघू शकता इतकं जग, हे असं जग जे असते ना, ह्या जगानं 2 जग पाणी ठेवलेलं आहे आईनं. तर हे बघा आता हे इतकं ठेवलेलं आहे आईनं, पाण्याला आदन येईपर्यंत आपण इकडे बाकीचे कामं करून घेऊ. इकडे बघा दही घेतलेलं आहे आईनं, पीठ ह्या दह्यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्ही ताकही घेऊ शकता, असले तर तुमच्यापाशी ताकही घ्या, पण आम्हाला दहीच आवडते म्हणून आम्ही दह्याचं घेतलेलं आहे. आता ह्याला चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या ह्याच्या, अशा प्रकारे पाणी टाकून दही पाणी आणि ज्वारीचं पीठ घालून छान गुठळ्या मोडल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. आता एवढ्याला एवढं मीठ टाकून घेत आहे आई. आता हे तितक्या पाण्याला आणि इतक्या पिठाला म्हणजे तितकं मीठ लागतंय. बघा आईने ह्याच्यामध्ये अद्रक, लसण, कोथिंबीर आणि जिरे टाकून असं मस्त वाटण करून घेतलेलं आहे. बघा हे अद्रक म्हणजे आम्ही आल्याला म्हणतो अद्रक. इथं पाण्याला एवढी खळखळ आदन आलेला आहे तरच त्याचे गुठळ्या होणार नाहीत आमलीचे. इकडे बघा आईनं असं आता एक 5 मिनिट झालेलं आहे. ज्वारीचं पीठ, दही आणि पाणी घालून तुमच्यासमोर मीठ घालून कालवून घेतलेलं आहे छानपैकी. आता हे बघा अशा प्रकारे टाकून घ्यायचं. टाकून घेतलं त्याच्यामध्ये की मस्त होते आंबील एकदम छान. बघा बरोबर मात्रामध्ये आलं, ते माप माहीत आहे आईला. हा, एकदम त्याची कन्सिस्टन्सी बघा ते कशी आहे ते बघा ती. तर आता हे वाटण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. कुणी हिरवी मिरची टाकतात, पण हिरवी मिरची टाकलं ना पिते वेळेस ठसका लागतो, म्हणून असंच करायचं. लहान मुलं ते पितात. ती झालेली आहे आंबील. तुम्ही सुद्धा या नक्की आंबील प्यायला आणि आवडली तर नक्की करून बघा. आईनं तुम्हाला पहिल्यांदा हे पाणी उकळायचं आता मी दाखवत आहे. आणि इकडं तांदूळ पाकडून धुवून मस्त असे करून ठेवलेले आहेत, भिजवलेले आहेत. आत्ता पाणी काढून घेतली आईनं. आता ह्या पाण्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून घेऊ. मस्तपैकी खीर एकदम छान बनते. ही एकदम येळवशीला खायची खीर असते. खीर आपण एरी वेळेस करतो ना ती वेगळी असते, जी चपातीसोबत पुरीसोबत खायची वेगळी असते, उगा आवडीनं केलेली तांदळाची खीर वेगळी असते. ही येळवशीची खीर म्हणजे एकदम गावरान पद्धतीची खीर असते, जरा अशी घट्ट असते. शिजायला येऊ द्या, मग पुन्हा दाखवते. आता बघा इथं कसं भात शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ आपल्या मापानुसार, आपल्याला जेवढं टाकू वाटेल तेवढं. आता शिजत आल्याच्या नंतर टाकायचं आहे. पहिलंच टाकत होतो तर आपण छान भात शिजत नव्हतं, म्हणून तसं करायचं. आता हे गूळ घेतलेलं आहे आईनं, गूळ टाकून घ्यायचं. तुम्हाला आवडली तर साखरही टाकू शकता. आम्ही एकदम हेल्दी बनवण्यासाठी गूळ टाकलेला आहे. हे बिना केमिकलचं गूळ आहे.
आईनं मधी मधी चमचा फिरवत होती, म्हणजे त्याला बूड लागू देऊ नये म्हणून. आता आई इलायची पावडर टाकून घेत आहे. थोडीशी साखर घालून ते इलायची पावडर खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. आईनं खिरीला तडका मारणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडला तर मारा, न मारा. हे बघा तूप टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम आणि खिसमिस टाकून घेतलेले आहेत. आणि ते बघा तसे छान तळून घ्यायचे. तुम्ही तसं काही नाही, तुम्ही ह्याच्यातही पहिले उगं कच्चे असंच टाकलं तरी टाकू शकता, पण असं करून टाकायचं म्हणजे एकदम छान लागते. बघा खीर गूळ सगळं विरघळून गेलं, घेऊन ह्याच्यामध्ये टाकून द्यायची खिरीमध्ये. वैभव लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा अशीच खीर असं छान मिक्स करून घ्यायचं. तर मग खिरीचा व्हिडिओ आवडला का मला नक्की सांगा. ही खीर इतकी तुम्हाला पातळ दिसते, पण ही थंड झाल्यानंतर घट्ट होते. जी हरभऱ्याची भाजी मी तुम्हाला वाळवलेली दाखवलेली आहे ना, वाळू घातली होती म्हणून, ती वाळल्यानंतर ही बघा अशी झालेली आहे बघा ती. आणि ही बघा अशी डाळ भिजू घातलेली आहे ना, एक 10-15 मिनिट पाण्यात ठेवायची नाही, डाळ पानचट होते, पाणी नितळून काढायचं. आणि आता ह्याची मस्तपैकी तुम्हाला आई भाजी करून दाखवणार आहे. का तर गावाकडे हिरवी भजी केल्याच्या नंतरही हरभऱ्याची भाजी करतात, का तर निवदाला लक्ष्मीला हरभऱ्याची भाजी लागते. तर आता आई तुम्हाला करून दाखवणार आहे हरभऱ्याची भाजी. इकडं कोथिंबीर, लसण, मसाल्याचा डब्बा, तेल तापत आहे आणि डाळ भिजवून घेतलेली आहे. बघूया आई कशा पद्धतीने करते. इकडे बघा मोहरी आणि जिरे घेतलेले आहेत आईने. आणि बघा छान आता जिरा राई छान तडकलं की मग लसण टाकून घ्यायचं. भाजलं लसण, तळलं की मग आता लसण तळून घेणं झालं की मग हे घालूया डाळ. आता टाकून घ्यायची, त्या तेलामध्येच टाकायची, म्हणजे छान ती तळल्यासारखी झाली की खायला मस्त लागते. छान मिक्स करून घ्यायचं. त्याची हळद डाळीवरच थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे थोडी डाळ छान भाजते. भाजून घेताय बघा. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकूया. ही हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आई वाटून ठेवलेला ठेचा आहे, तर हा ठेचा टाकून घ्यायचा. ताजा ताजाच आहे, आत्ताच कुटून घेतलेला. आता ती डाळीला थोडंसं मीठ मिरचू लागू व्हावं म्हणून तसंच करायचं. आणि थोडीशी कोथिंबीरही टाकून घ्यायची. शकता आता टाकून घ्यायचं. गरम पाणी आहे, आईने गरम करून घेतलेलं पाणी आहे, ते टाकून घ्यायचं आपण या डाळीवर. म्हणजे छान आता त्या पाण्याला थोडंसं गरम पाणी असल्यामुळे लवकर आदन येते. आदन आलं की मग वरून भाजी टाकायची असते. किती मस्त उकळी आलेली आहे. आता डाळ छान शिजलेली आहे. आता ही भाजी आपण त्या डाळीमध्ये टाकून घेऊया. थोडंसं पाणी असलं की मग ही भाजी टाकून घ्यायची. टाकून घ्यायचं चवीनुसार मीठ, म्हणजे पहिलं थोडं टाकलेलं आहे म्हणून आता बेतानच टाका. तर आता सगळा स्वयंपाक झालेला आहे. मग निवद दाखवते वेळेस तुम्हाला मी नक्की दाखवते. आता करून घेऊया कानवले. तर छानपैकी मी गव्हाचं पीठ चुरून घेतलेलं आहे. कानवले आणि दिवे करावं लागतात. तर मी हे अशी एक चपाती लाटून त्याची अशी गोल छोटे छोटे काढून घेतले. पारी घ्यायची, गूळ थोडंसं गूळ असते ना, ते गूळ असं ठेवून घ्यायचं कानवले म्हणून अशा पद्धतीनं. फक्त हे निवदापुरते असतात, खाऊ वाटलं तर खायचं, फक्त निवदालाच ठेवून गाईला देऊन टाकतात.
कोणी उकडून घेतंय, कोणी भाजून घेतंय. आई आता भाजूनच घेणार आहे. आमच्याकडे जशी पद्धत आहे आम्ही तशा पद्धतीनं करतो. अशा फुटायची भीती असली ना तर मुरड घालून घेतात. तर बघू शकता अशा प्रकारे मुरड घालत आहे आई. आम्ही सगळे कानवले करून घेतो, मग तुम्हाला दाखवते. बघू शकता मी अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून हे भाजणंच म्हणतात ह्याला, जास्त काही तळत पण नाही, शॅलो फ्राय पण राहत नाहीये. हे असं भाजूनच घेणं राहते अशा प्रकारे. म्हणजे ह्याचं हे लक्ष्मीला आवडलेलं राहते, हे लक्ष्मीचे डोहाळे राहतात म्हण, हे सगळं आवड राहते तिची, म्हणून हे करायचं राहते. आणि ज्यांची त्यांची परंपरा वेगळी वेगळी असते, कुणाच्या घरी काही करायचं असते, कुणाच्या घरी काही. आई आता इथं घट्ट पीठ चुरून घेऊन त्याचे दिवे करून घेत आहे. म्हणजे कानवला केल्याच्या नंतर दिवा हा लागतोच. बघू शकता आई कशी करत आहे, जवळून मी दाखवते अंगठ्यानं कसं करायचं. हे आता नवीन लग्न झालेल्या मुलींना, नसतं लग्न व्हायच्या मुलींना पण हे यावं म्हणून हे दाखवण्याची पद्धत आहे माझी. का तर ही आपली परंपरा आहे, जुनी परंपरा, जी मागल्या पिढीपासून पुढल्या पिढीपर्यंत आपण नक्की पाठवायची, नाहीतर मग पुढल्या पिढीला कळणार कसं हे सगळं. तर बघा बघता बघत आईनं 2-3 दिवे करून घेतलेले आहेत. आता चौथा दिवा, एक 5-7 दिवे झाले म्हणजे 5 देवाऱ्यावरती आणि 2 ते आमच्या भंडारघरामध्ये पण लक्ष्मी बालाजींचा फोटो आहे, तिथंही लावतो 2 नेऊन. शकता अशा प्रकारनं आईनं सगळ्या प्रकारचं जेवण, भजी भाजी सगळं, भाकरी चपात्या सगळं काही करून घेतलेलं आहे, खीर आंबील. आणि इथं सगळं नैवेद्य अशा प्रकारे ठेवलं आहे. आमच्या देवाऱ्यामध्ये वैभव लक्ष्मी माता, श्री स्वामी समर्थ सगळे आहेत, म्हणून हे बघा अशा प्रकारे आम्ही नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तिकडे भाकरीचे छोटे छोटे रोडगे, कानवले, दही, भजी, हरभऱ्याची भाजी, खीर, आंबील हेच निवद असते. आणि तिकडल्या बाजूला वटी ठेवून घेतलेली आहे आईनं, वटी ठेवलेली आहे देवीसाठी. आणि 5 दिव्यांमध्ये असं दिवा लावून घेतलेला आहे. अशाच प्रकारे लावतात कोपीमध्ये गावाकड. आईनं देवाऱ्यावरती करून घेतलेलं आहे सगळं गावाकड. तिकडं चलत आहे पूजा, आम्हाला एक जाणं झालं नाही, त्यामुळे ह्या पद्धतीने असं करून घेतलेलं आहे आम्ही पूजा. तुम्हाला सुद्धा ही पूजा, आमची साधी भोळी पूजा आवडली का? तुम्ही सुद्धा येळवशीला जेवायला नक्की या सगळ्यांनी. आणि कशी वाटली पूजा मला नक्की सांगा. आता आरती लावून आता आरती करून घेतो आम्ही.